मित्रांनो नमस्कार महाराष्ट्र राज्य जुन्या पेन्शन संघटनेचं पेन्शन महाअधिवेशन ज्या स्थळावर होणार आहे ते श्री संत जनार्दन स्वामी सद्गुरू महाराज समाधी स्थळ या ठिकाणावरून आम्ही सगळे आपल्याशी संवाद साधत आहे मित्रांनो अधिवेशना अधिवेशनाच्या अंतिम तयारीला आपण आलेलो आहे युद्धस्थळावर हे अधिवेशन सुरू आहे आणि या स्थळावरून नगरची आपली सगळी जीवाभावाची टीम माझे सहकारी मित्र सहकार्याध्यक्ष राजेंद्र ठोकळ जिल्हाध्यक्ष नाना गाडवे आणि त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी उपलब्ध आहे एकंदरीतच आपण आता अंतिम तयारीला लागलेलो आहे ला तत्पूर्वी काही गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवच्या आहेत तर त्या आपल्या पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ आहे ठोकळ सर आपल्या संदर्भाने काय असतील ते आपण या ठिकाणी सांगा नमस्कार महाराष्ट्रातल्या तमाम शासकीय तीन शासकीय धारक बंधू भगिनीं मी अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी होत असलेल्या पेन्शन महाअधिवेशनाचं निमंत्रण या माध्यमातून आपल्याला देऊ इच्छितो की आपण सर्वांनी या अधिवेशनासाठी उपस्थित राहावं आणि पेन्शन प्रश्न हा कसा उच्च पातळीवर जाईल त्या त्यासाठी प्रयत्न करावा आपली उपस्थिती ही पेन्शनच्या अगदी जवळ नेऊन ठेवणारी आहे अहमदनगर टीम गेल्या पंधरा दिवसापासून अहोरात्र कष्ट करत आहे आणि भूतवाना भविष्य असं महा पेन्शन अधिवेशन आपल्या ठिकाणी पार पडित आहे या पुण्यनगरीमध्ये आपल्या सर्वांचं अहमदनगर टीमच्या वतीने परत एकदा खूप खूप स्वागत धन्यवाद मित्रांनो सोबतच जिल्हाध्यक्ष आहे नगरचे आपले नाना सर ते सुद्धा आपल्याला काय सांगतात नमस्कार मित्रांनो मी आपणास सर्व टसिक तारखाच एक माहिती देऊ इच्छितो की आपलं जे पूर्वनियोजित सप्ताह मैदान शिर्डी हे जे स्थळ होतं अधिवेशनाचं त्या स्थळावर दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी आपल्या राज्याचे माननीय राज्यपाल महोदय यांचा एक पूर्वनियोजित कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला गेलेला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी सर्व सुरक्षेचे प्रोटोकॉल त्या ठिकाणी राहणार आहेत तरी सर्व डी सी पी एस बांधवांना माझी अशी विनंती राहील की जे कोणी त्या ठिकाणी मुक्कमाला येणार आहेत त्यांनी नऊच्या शिर्डी शहर सोडून आपल्या अधिवेशनस्थळी उपस्थित राहायचे त्याचप्रमाणे नऊ ते तीन सर्व येणाऱ्या मित्रमंडळीला विनंती आहे की सर्वांनी शहरामधून न येता सर्व बायपासचा वापर करून या ठिकाणी अधिवेश अधिवेशन स्थळी उपस्थित राहायचे धन्यवाद मित्रांनो आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की या ठिकाणी नगरची टीम आपले राज्याध्यक्ष राज्य सचिवासह राज्य कार्यकर्त्यांनी सुद्धा उपस्थित आहे अत्यंत महत्त्वाच्या मीटिंगसाठी ते सध्या मुंबईला आहे मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघाल तर सर्व या ठिकाणी अधिवेशनाची तयारी सुरू आहे अधिवेशनाचं मैदान या ठिकाणी पूर्ण सज्जतेने आपल्या प्रतीक्षेत आहे सोबतच जे शेजारचं मैदान आहे त्या शेजारच्या सुद्धा आपण आता मतांपणीचं काम काय झालेलं आहे जेणेकरून आपल्याला माहीत आहे की आपली येणारी गर्दी एक आहे कारण प्रामाणिक शिरदारांची गर्दी आहे त्यामुळे काम कामसुद्धा आपण घेतलेलं आहे स्वयंशिस्तीने सर्व शिस्त या ठिकाणी आपल्याला पाळायचे आहे आणि सर्वांचं इथे कार्यरत असणाऱ्या दिवसरात्र मेहनत घेणाऱ्या नगरकींसह सर्व राज्य कार्यकारिणीच्या वतीने मी आपल्या सर्वांची या ठिकाणी स्वागतासाठी आम्ही सर्व प्रतिष्ठित आहोत एकाच विषयातो